आषाढी एकादशीनिमित्त बालवारकऱ्यांची टाळ मृदुंगांसह पारंपरिक दिंडी. गुडेवाडी आणि बेरडवाडा शाळेच्या विद्यार्थ्यांचा भक्तिमय सहभाग. शिक्षणासोबतच संस्कार, अध्यात्म आणि परंपरेची सुंदर सांगड.
चंदगड तालुक्यातील गुडेवाडी आणि बेरडवाडा शाळेतील विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या आनंदवारीत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल च्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या भक्तिरसपूर्ण नादात सहभागी होत विठ्ठल माऊलीच्या चरणी आपल्या भक्तीची अनोखी उधळण केली. विद्यामंदिर गुडेवाडी आणि विद्यामंदिर बेरडवाडा शाळेची संयुक्त दिंडी मोठ्या उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून विठ्ठल रखुमाई आणि वारकरी रूप साकारले. ही भक्तिमय दिंडी गुडेवाडी येथील विठ्ठल मंदिर, बेरडवाडा येथील दुर्गामाता मंदिर तसेच संपूर्ण गावातून भक्तिभावाने फिरवण्यात आली. गावात या प्रसंगी आध्यात्मिकतेचा, आनंदाचा आणि एकतेचा आनंददायी अनुभव लाभला. या दिंडीत शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष कल्लाप्पा आवडण, उपाध्यक्ष दशरथ नाईक, ग्रामपंचायत सरपंच किरण नाईक, अध्यक्ष जयवंत नाईक, सदस्य सूरज नाईक, मीनाक्षी नाईक तसेच पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गुडेवाडी शाळेचे मुख्याध्यापक नरसू पाटील यांनी सांगितले की महाराष्ट्र ही संतांची भूमी असून विद्यार्थ्यांनी त्यांच्या विचारांचा अंगीकार करून सुसंस्कारिक नागरिक बनावे. बेरडवाडा शाळेचे मुख्याध्यापकांनीही विद्यार्थ्यांना आणि पालकांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. या उपक्रमाचे नियोजन कल्पना नार्वेकर, दिनकर तावडे, अनंत धोत्रे, संजीवनी आवडण, नित्यानंद हुद्दार आणि रीना गावकर या शिक्षकांनी उत्तम प्रकारे केले. शेवटी अनंत धोत्रे यांनी सर्वांचे आभार मानले. शाळेच्या या आध्यात्मिक आनंदवारीचे गावकऱ्यांनी मनपूर्वक स्वागत करत कौतुक केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.